नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा येथील प्रमोद गुंडू सदलगे यांचा केवळ एक वर्ष नऊ महिने पावणे दोन वर्ष वयाच्या चिरंजीव अध्यात्म या मुलग्याला इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स या संस्थेकडून आय बी आर अचीवर या विशेष उल्लेखनीय प्रशस्तीपत्राने सन्मानित करण्यात आले. अवघ्या पावणे दोन वर्षाच्या बालकाच्या या यशाबद्दल कौतुक होत आहे. अध्यात्माने अवघ्या पावणे दोन वर्षाच्या वयात अठरा प्राण्यांची नावे, सहा समुद्री प्राण्यांची नावे, दहा नेत्यांची नावे, दहा वाहनांची नावे, सहा भाज्या, सहा फळे, दहा संसारोपयोगी वस्तू, आठ पक्षी, सहा ऐतिहासिक स्थळे, आठ मानवी शरीराचे अवयव, आठ चांगल्या सवयी, सहा कीटक, रा पाच राष्ट्रीय प्रतीके सिम्बॉल यांची नावे आणि कन्नड आणि इंग्लिश मुळाक्षरांचे पाठांतर अशा सर्व चाचण्यात लीलया उत्तरे देऊन यश संपादन केले. यामागे अध्यात्माच्या आईची सौ श्रुतीची प्रमुख भूमिका असते हे जाणवले. आई माझा गुरु, आई कल्पतरू, सौभाग्याचा सागरू आई माझी, या ओळींची प्रचिती अध्यात्माच्या या यशातून दिसून आली. अध्यात्माच्या इतक्या लहान वयात त्यांची आई सौ श्रुतीने घेतलेले परिश्रम स्पष्टपणे दिसून आले. इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स ही संस्था भारत सरकारच्या आर एन आयशी संलग्न आहे. तसेच हो ची मिन या व्हिएतनाममधील शहरात नॅशनल रेकॉर्ड बुक्सच्या एशियन प्रोटोकॉल ऑफ रेकॉर्ड्सचे पालन करणाऱ्या एशिया बुक ऑफ रेकॉर्ड्सच्या बैठकीत सर्वानुमते एकमत झालेल्या या संस्थेकडून हा पुरस्कार देण्यात आला. सदलगाहून प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.